नमस्कार, मी संतोष मालुसरे. सध्या आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निपाणी या ठिकाणी उभे आहोत आणि अ, अनेक वर्षापासून सामाजिक सामाजिक कार्यकर्ते समाजसेवक राकेश भाई अ, या शेठ यांच्या कांदोली समाजसेवक आहेत ते कांदोलीचे आणि या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला दरवर्षी या ठिकाणी विद्यार्थ्यांना मोफत साहित्य आदरणीय या शाळेचे माजी मुख्याध्यापक आहेत. सर्वांना चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम केले आहे. कोडोली शाळेत सुद्धा ते अतिशय साताऱ्यातील नामांकित शाळा, त्या ठिकाणी जवळपास अ, बाराशे हा पट होता अंदाजे. तर अ, नक्कीच या ठिकाणी चांगलं काम केलेलं आहे. काय सांगाल राकेश भाई, नेहमीच आपल्याला राकेश भाई शेठ आहेत ते ने- निपाणी शाळेला नेहमीच सहकार्य करत आहेत आणि नेहमीच विद्यार्थ्यांना मोफत साहित्याचं वाटप करत दरवर्षी कुठलाही नामोल्लेख करायचा आहे तर काय सांगाल आपली आपली प्रतिक्रिया पुढे?
खेड्यापाड्यातील अ, जे विद्यार्थी आहेत आमच्या ह्या दुर्गम भागामध्ये हे निपाणी केंद्र आहे. निपाणी केंद्रांतर्गत ज्या काही दहा बारा शाळा आहेत, या शाळांना म्हणजे इथले जे पालक आहेत ते अतिशय गरीब आहेत, शेतकरी आहेत आणि त्यांच्या विद्यार्थ्यांना अ, काही साहित्य, शैक्षणिक साहित्य जे आहे त्यांचे ह्या आपले जे राकेशभाई शेठ कांदवलीचे आहेत त्यांच्या माध्यमातून आता गेली अनेक वर्ष कुठल्याही प्रकारचा त्यांचा अ, म्हणजे याच्यामध्ये अ, आपल्या नावासाठी किंवा याच्यासाठी उल्लेख न होता त्यांनी आमचे आमच्या गावातले जे धनंजय पार्टे आहेत त्यांच्या माध्यमातून हा जो उपक्रम आहे तो जवळजवळ आता गेले आठ नऊ वर्ष तो अव्याहतपणे चालू आहे आणि हा जो उपक्रम आहे तो या विद्यार्थ्यांना, गोरगरीब विद्यार्थ्यांना अतिशय पूरक असा आहे आणि त्यांच्या शैक्षणिक क्ष- ह्याच्यामध्ये प्रगती करणार आहे आणि तो असाच यापुढेही चालू अ, राहील.
हम्म. हम्म. तर हे होते जांभळे गुरुजी. या ठिकाणी ज्यांच्या माध्यमातून ही जे साहित्य वाटप होत आहे ते धनंजय पार्टे समाजसेवक आहेत. अतिशय तळमळ आहे. काय सांगाल आप्पा, आपली प्रतिक्रिया या राकेश शेठ यांच्या कार्याबद्दल?
सन्माननीय राकेशभाई शेठ कांदवली मुंबई यांच्या वतीनं गेली अनेक वर्षापासून अ, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा निपाणी या शाळेला व इतर शाळांना शालेय साहित्याचं वाटप त्यांच्या वतीने होत असतं आणि हा कार्यक्रम अतिशय कौतुकास्पद आणि चांगल्या पद्धतीने होत असतो.
तिकडे बघा.
सर्व ग्रामस्थांना या कार्यक्रमाची अत्यंत.
शाळेमध्ये केंद्र शाळा निपाणी येथे शालेय प साहित्याचं वाटप करण्यात आले. ते देणारे आपले राकेश शेठ यांच्या मार्फत हा शिक शिक्षक आहेत ते आमचे गावचे धनंजय आप्पा यांनी खरोखरच चांगल्या जिद्दीने आणि ते आतापर्यंत जे म्हणजे बरीच वर्ष झाली हा कार्यक्रम चालू आहे आणि असा सतत कार्यक्रम चालू ठेवावा अशी मी त्यांच्याकडे अपेक्षा करते आणि.
राकेश.